मी Dr Ravi Shinde आणि आज आपल्याकडे नागिनचा पेशंट आलेला आहे. बेटा, काय नाव तुझं?
चेतन नंदू वाघे.
कधी झाली?
4 दिवस आधी.
तुला ताप वगैरे आला होता?
हो, एक हप्ताभर ताप होता मला.
त्याच्यानंतर मग हा एक उष्णतेचा आजार आहे, याला घाबरायचं काहीच कारण नाही आहे.
हे आलं.
याला ॲलोपॅथिकमध्ये याला खूप वेळ लागतो, पण आयुर्वेदिकमध्ये आपल्याकडे असं रामबाण औषध आहे आणि हे सगळं प्रॅक्टिकल. आणि आज आपला शनिवार वार आहे, आज आपण त्याला, कारण त्याच्यामध्ये त्याला आग वगैरे फार होते, याच्यामध्ये आग होते, पुन्हा खाज येते, ताप येतो, हे सगळे लक्षण असतात. आणि असं विकनेस वाटतो, खूप चिडचिडेपण पण वाटतो. तर काय होतं, ह्या उष्णतेचा आजार असल्यामुळे आपल्याकडं त्याच्यावर रामबाण उपचार आहे. आणि तिसऱ्या दिवशी 3च लेप आपण लावायला सांगतो, एक लेप आपण इकडे लावून देतो, किंवा जर पेशंटला शक्य नसेल, पेशंट घरी असेल तरी तुम्ही या औषधीकडनं घेऊन जाऊ शकता आणि घरी आम्ही सांगू त्या पद्धतीनं लावू शकता. तर आज मी प्रॅक्टिकल तुम्हाला याला ते औषध मी लावणार आहे. ओके, हे बघू शकता, अशा पद्धतीने नागिनचे फोडे फोडे येतात, पाण्यासारखी अशा छोटी पुरळ येते आणि त्याला खूप वेदना असतात, आग असते, तर त्यामुळे त्याला लवकर लक्षात येत नाही, पण नंतर ते वाढत वाढत जातं. हा काही संसर्गजन्य रोग नाही, त्यामुळे घाबरायची गरज नाही. हे लेप कोणी लावू शकतो, लक्षात ठेवा. हे अशा पद्धतीने लेप असतो, झाडपल्ल्याचा लेप तुम्ही बघू शकता, कारण हा लेप एक 3 दिवसाच्या नंतर टिकत नाही. नॅचरल 3 दिवसापर्यंत त्याची टिकण्याची कॅपॅसिटी आहे आणि 3 दिवसामध्ये तुमची नागिन बरी झालेली असेल हे तुम्ही स्वतः तुम्हाला कळेल. आणि पहिल्या लेपनंतरच आग वगैरे, ठणका सगळा कमी होऊन जातो. संसर्गजन्य रोग नसल्यामुळे तुम्हाला घाबरायचं काही कारण नाही, तुम्ही लावू शकता, तुम्हाला ते होणार नाही. पण त्यावेळेला आपल्याला कळलं पाहिजे की नेमकी नागिन आहे का. तिचे सिम्पटम हेच असतात की ते खूप आग होते, ताप येतो आणि खाज येते आणि बेचैन होतं, झोप लागत नाही, अंग उष्णता खूप वाढलेली असते बॉडीमध्ये. हे थोडं इकडे पण थोडं थोडं सुरू झालेलं आहे जरा. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, हा नॅचरल लेप आहे, झाडाच्या पानांच्यापासून बनवलेला लेप आहे आणि याच्यात एवढे चांगले रिझल्ट मिळतात. त्याची उद्याच त्याची पूर्ण त्याची खाज, त्याचा तापही कमी होईल आणि त्याला खाज सुटल्या खाजही कमी होईल, आगही कमी होईल. आता हे लेप त्याला मी घरी लावण्यासाठी देणार आहे. आपण त्या दिवशी हे पेशंट जे आहेत त्यांना नागिन झाली होती, तर आपण त्यांना लेप लावायला दिलं होतं.
3 लेपमध्ये 3 दिवसामध्ये त्यांची 99% नागीण बरी झालेली आहे. हे पेशंट आहेत. बेटा आता कसं वाटतंय?
चांगलं वाटतं आता एकदम.
ती तुला आग व्हायची, अंग गरम व्हायचं, तापात ते कसं ताप येत होता तोही गेला?
ती हो, सगळं गेलं.
हां,
आग पण नाही होत, खाज पण नाही आता.
खास पण येत नाही ना, काहीच होत नाही आता.
काहीच काहीच नाही होत आता.
ओके, तर बघू शकता तुम्ही, त्या दिवशी मी एक व्हिडिओ बनवला होता लेप लावताना, आजही तुम्हाला बघू शकता तुम्ही, हे बघा पूर्णपणे बरे झालेले नाही, बघू शकता.
हां.
3 दिवसामध्ये आयुर्वेदिक प्रोडक्ट लेप लावताना त्या दिवशी व्हिडिओ नाही, हे सेकंड व्हिडिओ आहे. हे 4 दिवसात आम्ही दुसरी व्हिडिओ बनवतोय. 4 दिवसाच्या पूर्णपणे नागीण बरी झाली. खुश आहे बेटा?
हो sir, thank you sir.
Yes.
धन्यवाद.
जर अशा प्रकारचे जर कोणाला आजार असतील तर आपल्याकडं आपण एक आता नवीन सुरू केलेलं आहे आयुर्वेदाचं हे, की आपण ज्यांना ताजी औषधं, थोडक्यात प्रकृती बघतो, वात पित्त कफ, त्याप्रमाणे समजा कोणाला मुळव्याधचा त्रास आहे, मूतखड्याचा त्रास आहे, कावीळचा त्रास आहे, लिव्हरचे प्रॉब्लेम आहेत, पुन्हा त्याच्यानंतर केस गळण्याचे हल्ले फार प्रॉब्लेम वाढलेत, केस गळण्याचे प्रॉब्लेम असतील, तसेच लेडीज स्त्रियांचे समस्या आहेत, जसं श्वेतप्रदर, लाल प्रदर जे अंगावरून जाणे वगैरे, अशा गोष्टींसाठी पण आपण आयुर्वेदिक औषधं आणि औषधं आपण पेशंट बघितल्याच्या नंतर किंवा ते डायग्नोसिस केल्यानंतर आपण त्या प्रमाणे आपण बनवून देणार आहे. आता हे नागीणचा आता मी आता सुरुवात केली तर नागीणचा तुम्हाला एक साधं एक दाखवलं की 3 ते 4 दिवसामध्ये एवढा चांगला रिझल्ट, फक्त लेप लावलं, त्याला कुठल्या प्रकारचं खायला मेडिसिन दिलं नाही, काही नाही. आणि नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. आमच्या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.